आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांना आज देशाची आदरांजली. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज सुरळीतपणे चालवण्याच्या दृष्टीनं सहकार्य करण्याचं सरकारचं आवाहन. वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल लोकसभा सभापतींना सादर. इस्रायल आणि हमास आज तिसऱ्या टप्प्यात ओलिस आणि युद्धकैद्यांची देवाणघेवाण करणार. आणि 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये पदक तालिकेत कर्नाटक अग्रस्थानी, तर 12 पदकांसह MAHARASHTRA तिसऱ्या स्थानावर. राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांना आज देश आदरांजली वाहत आहे. हुतात्मा दिन म्हणून आजचा दिवस पाळण्यात येतो. नवी दिल्लीत राजघाट या गांधीजींच्या समाधीस्थळी सकाळी सर्वधर्म प्रार्थनेचं आयोजन केलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गांधीजींच्या समाधीवर पुष्पचक्र वाहून अभिवादन केलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही समाधीस्थळावर पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख तसंच संरक्षण दल प्रमुखही यावेळी उपस्थित होते. महात्मा गांधींचे आदर्श देशवासियांना विकसित भारताची उभारणी करण्यासाठी प्रेरणा देतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. देशासाठी बलिदान केलेल्या हुतात्म्यांना त्यांनी अभिवादन केलं आहे. सत्य, अहिंसा, सर्वोदय आणि सर्वधर्म समभाव याबद्दल महात्मा गांधींचे विचार आजही आपल्याला मार्गदर्शक आहेत, अशा शब्दात CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जीवनावर आधारित विशेष प्रदर्शन आज नवी दिल्लीत राजघाट इथल्या राष्ट्रीय गांधी संग्रहालयात मांडलं आहे. दुपारी 3 वाजता गांधीजींची नात तारा भट्टाचार्य यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. महात्म्याचा प्रवास त्यांच्या कागदपत्रांच्या माध्यमातून हे या प्रदर्शनाचं शीर्षक आहे. राष्ट्रीय गांधी संग्रहालय, राष्ट्रीय अभिलेखागार, भारतीय राष्ट्रीय फिल्म अभिलेखागार तसंच प्रसार भारतीय अभिलेखागार यांच्या संयुक्त सहकार्यानं या प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. या प्रदर्शनात दुर्मिळ छायाचित्र, ध्वनिमुद्रणं, ध्वनिचित्रफिती आणि संग्रहातली पत्रे यांच्या सहाय्यानं स्वातंत्र्य आंदोलनातली महात्माजींची प्रमुख भूमिका मांडण्यात आली आहे. हे प्रदर्शन ठराविक कालावधीत जनतेसाठी खुलं असेल.
MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी महात्मा गांधी यांच्या 77व्या बलिदान दिनानिमित्त आज MUMBAI तल्या मणिभवन इथं भेट दिली. महात्मा गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांनी प्रार्थना सभेत भाग घेतला. यावेळी बोलताना राज्यपालांनी सर्वांना जात, पंथ आणि धर्म यांच्या संकीर्ण मतभेदापलीकडे जाण्याचं आवाहन केलं. विद्यार्थ्यांनी महात्मा गांधीजींच्या सत्य, अहिंसा आणि सदाचाराच्या विचारांचं पालन करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आकाशवाणी MUMBAI च्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही आज हुतात्मा दिनानिमित्त महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान केलेल्या हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda, संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू तसंच CONGRESS चे ज्येष्ठ नेते जयराम रमेश, गौरव गोगोई, तृणमूलचे सुदीप बंदोपाध्याय, समाजवादी पार्टीचे रामगोपाल यादव, बिजू जनता दलाचे सस्मित पात्रा आणि द्रमुकचे TR Balu यांच्यासह विविध पक्षांचे खासदार यात सहभागी झाले होते. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज सुरळीतपणे चालवण्याच्या दृष्टीनं सहकार्याचं आवाहन यावेळी सरकारतर्फे करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं उद्या अधिवेशनाची सुरुवात होईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या शनिवारी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. सोमवारी राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर दोन्ही सभागृहात चर्चा होईल. वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीने आज आपला अहवाल लोकसभा सभापतींना सादर केला. या विधेयकासंबंधी 14 सुधारणा समितीनं स्वीकारल्या आहेत. 31 सदस्यीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी सभापती ओम बिर्ला यांना हा अहवाल सादर केला. नोंदणीचं डिजिटायझेशन, लेखापरीक्षण, बेकायदेशीरपणे कब्जा केलेल्या वक्फ मालमत्ता परत मिळवण्यासाठी कायदेशीर यंत्रणेत महत्त्वपूर्ण सुधारणा अशा बाबींचा विधेयकात समावेश आहे. संयुक्त संसदीय समितीवरच्या विरोधी पक्ष सदस्यांनी हा अहवाल स्वीकारण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून अहवाल स्वीकारण्याच्या ठरावावर असहमतीची नोंद केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. युद्धविराम कराराचा भाग म्हणून इस्रायल आणि हमास आज तिसऱ्या टप्प्यात ओलीस आणि युद्धकैद्यांची देवाणघेवाण करणार आहे. इस्रायलच्या 3 कैद्यांच्या बदल्यात गाझात अटक करण्यात आलेल्या 3 थाई नागरिकांची सुटका करण्यात येणार आहे.
देवाणघेवाणीचा चौथा टप्पा लवकरच ठरवण्यात येणार असल्याचं दोन्हीकडच्या उच्च पदस्थांकडून सांगण्यात आलं आहे. हमासनं 7 ऑक्टोबर 2023 रोजी हल्ला केल्यानंतर ताब्यात घेतलेल्या इस्रायली कैद्यांना सोडायचं या करारात ठरलं आहे. या बदल्यात इस्रायल 1900 पॅलेस्टिनी ओलिसांना सोडणार आहे. अमेरिकेत राजधानी वॉशिंग्टन DC इथं झालेल्या विमान अपघातात 18 जण ठार झाले आहेत. रिगन या विमानतळावर काल रात्री अमेरिकेच्या हवाई दलाचं हेलिकॉप्टर प्रवासी विमानाला धडकल्यामुळे हा अपघात झाला. कॅन्सॉसहून वॉशिंग्टन डीसीच्या दिशेने येणाऱ्या या विमानात 60 प्रवासी आणि 4 कर्मचारी होते. स्थानिक माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार आत्तापर्यंत 18 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. घटनास्थळावर बचावकार्य सुरू असून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं महाकुंभनगरीत गर्दीच्या नियोजनासाठी राज्य सरकारनं वाहनांना प्रवेश बंदीचा कालावधी येत्या 4 फेब्रुवारीपर्यंत वाढवला आहे. दरम्यान संगमस्थळावर काल झालेल्या चेंगराचेंगरीतल्या मृतांची संख्या आता 30 झाली आहे आणि 60 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सुरक्षा यंत्रणेचा आढावा घेण्यासाठी उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांनी आज प्रयागराजचा दौरा केला. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या दुर्घटनेच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश दिले असून त्याकरता 3 सदस्यीय आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. माजी न्यायाधीश न्यायमूर्ती हर्षकुमार यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग काम करेल. नवी दिल्लीत मराठी साहित्य संमेलन होणं ही मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नवी दिल्लीतल्या कार्यालयाचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. MAHARASHTRA राज्याच्या स्थापनेनंतर प्रथमच देशाच्या राजधानीत भव्य संमेलन होत असून ते यशस्वी व्हावं अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कर्नाटक पदक तालिकेत आघाडीवर असून मणिपूर दुसऱ्या स्थानावर आहे. MAHARASHTRA 12 पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. MAHARASHTRA च्या पदकांमध्ये 3 सुवर्ण, 6 रौप्य आणि 3 कांस्य पदकांचा समावेश आहे. कर्नाटकाने 6 सुवर्ण, 2 रौप्य तर 1 कांस्य पदक पटकावलं आहे. मणिपूरच्या खात्यात 4 सुवर्ण आणि 4 रौप्य पदकांचा समावेश आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांना आज देशाची आदरांजली.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज सुरळीतपणे चालवण्याच्या दृष्टीनं सहकार्य करण्याचं सरकारचं आवाहन. वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल लोकसभा सभापतींना सादर. इस्रायल आणि हमास आज तिसऱ्या टप्प्यात ओलिस आणि युद्धकैद्यांची देवाणघेवाण करणार. आणि ३८व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये पदक तालिकेत कर्नाटक अग्रस्थानी, तर 12 पदकांसह MAHARASHTRA तिसऱ्या स्थानावर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.